नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे चार डिसेंबरची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर महिन्याचे पगार या तारखेला मिळणार, मोठा लाभ मिळणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या डिसेंबरच्या वेतनाबाबत आताची मोठी अपडेट, मोठा लाभ. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबरयुक्त बातमी बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या डिसेंबर महिन्याच्या वेतनाबाबतीत महत्त्वपूर्ण अपडेट. माहे डिसेंबरचे वेतन बाबतीत सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन करता अनुदान वितरित करण्याची मान्यता प्रदान करण्यात आली असून या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन करिता अनुदान वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे आणि सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभाग करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी व वित्त विभाग मार्फत भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात आली आहे. या निधीमध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, स्थानिक संस्थांना सहाय्य, प्रधानमंत्री शक्ती निर्माण साठी पंचवीस टक्के विद्यार्थी कोट्यामधील शाळांना शुल्काची प्रतिपूर्ती करिता जनजाती उपाययोजना, देखरेख व मूल्यमापन इत्यादी लेखा शीर्षका अंतर्गत निधीचे वितरण करण्यात मान्यता दिली आहे. नोव्हेंबरचे वेतन अद्यापही अनेक शाळांना न मिळाल्यामुळे सदर निधी वितरित करण्यासाठी वित्त विभागाच्या वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या नियमाचे तसेच परिपत्रकाचे आणि शासन निर्णयाचे काटेकोरपणे पालन करून संबंधित विभाग प्रमुखांना हे बंधनकारक असणार आहे. ज्या लेखा शीर्षकाखाली अनुदान प्राप्त करण्यात आले आहे प्राप्त झाले आहे त्याच लेखा शीर्षकाखाली वितरित करण्यात वित्त विभागाने मान्यता प्रदान केली आहे. मागील महिन्याचे उपयोगिते उपयोगिता प्रमाणपत्र विभाग प्रमुखाकडून प्राप्त झाल्याशिवाय पुढील महिन्याचा निधी वितरित करू नये. निधी वितरण झाल्यानंतर शासनाला संपूर्ण अहवाल सादर करण्याची जबाबदारी लेखा कोषागार व विभाग प्रमुख, शिक्षण अधिकारी तसेच उप संचालक यांची जबाबदारी राहणार आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबरचा पगार डिसेंबर मध्ये आठ तारखेच्या आत प्राप्त होईल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.